आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने दिव्यांग व्यक्तीद्वारे पेट्रोल पंप सुरू करण्यात आला आहे. आज या पेट्रोल पंपावरून प्रत्यक्ष इंधन विक्री सुरू करण्यात आली आहे.
सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी marathwada मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून महानगरपालिकेच्या कांचनवाडी येथील सक्षम पेट्रोलियम या पेट्रोल पंपाचे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आले होते. पेट्रोल पंपावर प्रत्यक्ष इंधन विक्रीला सुरुवात आणि पेट्रोल पंपावर नियुक्त दिव्यांग कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्राचं वाटप आयुक्त जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्या हस्ते आज करण्यात आलं. राहुल भीमराव आरके, शेख नवीन शेख सईद, मिर्झा माजिद बेग, सुमित अण्णा सातदिवे, शेख जलील, शेख वहाब, राजेंद्र मुरलीधर गिन्हे, वसीम अब्दुल कदीर बागवान, अजिनाथ सुखदेव पैठणकर या दिव्यांग बांधवांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिव्यांग व्यक्ती सुद्धा इतरांपेक्षा कुठल्याही प्रकारे कमी नाहीत. ते इतर व्यक्तींसारखे सक्षम आहेत. एखादी नोकरी, व्यवसाय तेही सक्षमरित्या करू शकतात. फक्त त्यांना एक चांगली संधी देणं आवश्यक आहे. या संकल्पनेतून महानगरपालिकेने हा सक्षम पेट्रोलियम हा दिव्यांगांद्वारे सुरू केला आहे. महानगरपालिकेच्या प्रगती पेट्रोल पंपाप्रमाणेच हा सक्षम पेट्रोल पंप नागरिकांना उच्च दर्जाचे आणि योग्य प्रमाणात इंधन पुरवठा करून लवकरच नावारूपाला येईल अशी अपेक्षा मनपा प्रशासनाच्या वतीने करण्यात आली आहे.